नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की कालच्या घडलेल्या गोष्टीमुळे कला खूप डिस्टर्ब झालेली असते. त्यानंतर तिने प्रॅक्टिकली राहण्याचा निर्णय घेतलेला असतो व ती घरामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवत असते. यामुळे संगीताला आनंद होतो की कला माझी कला यातून सावरत आहे. दिनकरराव देखील आश्चर्याने संगीताकडे पाहत असतात. कला दिनकररावांना म्हणत असते की बाबा, मी मिसळसाठी लागणारा एक्स्ट्रा जो कट आहे ना तो देखील भरून ठेवलेला आहे. उगे उन्हामध्ये तुम्ही येत जा करत बसू नका, तुम्हालाच नंतर त्रास होईल, असं ती बाबांना समजावून सांगत असते. आणि तिच्या मनामध्ये विचार असतो की आज सोहम आणि अनामिका या दोघांची तिकडे पूजा सुरू असेल ना, काय सुरू असेल, असं तिच्या मनामध्ये सतत विचार सुरू असतात. ती बाबांना पेपर कट करून भेळ खाण्यासाठी, म्हणजे जे मिसळचा गाडा या दोघांचा असतो त्यासाठी ती तयारी करून देत असते. काजल तिकडून सामान साहित्य घेऊन आलेली असते व ती कला जाऊन तिला मदत करते. यानंतर कला तिच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असतो. तिला वाटते की चांदेकर मला न्यायला येईल का, या लोकांना माझी आठवण तरी येत असेल का, असं तिला वाटत असतं. इतक्यात राहून राहून तिला चांदेकरच्या घरच्यांचा विचार पडत असतो. त्यावेळी अंगणामध्ये गाडीचा आवाज आलेला असतो. कला खूप खूप खुश होते आणि विचार करते की अरे, हा चांदेकरची गाडीचा आवाज आहे, 100% चांदेकरची गाडी आहे असा अर्थ तिने लावलेला असतो. अद्वैत आलाय का? कला खूप खुश होते आणि उठून उभी राहिलेली असते. संगीताला देखील म्हणते की कोण आला असेल बरं? अद्वैत याच वेळी घरात येतो. कला जेव्हा अद्वैतला समोर पाहते तेव्हा भूतकाळात घडलेल्या सर्व गोष्टी तिला आठवू लागतात. त्या अद्वैतसोबत घालवलेले सर्व क्षण तिला आठवू लागतात. ती विचार करू लागते की हा खरंच चांदेकर आहे का? तिला आठवतं की तिने तिच्या कपाळाने अद्वैतच्या कपाळावरती लावलेला टिळा आणि बाकीचे सर्व रोमॅन्टिक क्षण तिला आठवत असतात. आणि ती विचार करू लागते, खरंच हा चांदेकर आला आहे का मला न्यायला? ह्यानंतर तिला आठवतं की जेव्हा बांगडी लागून तिच्या हाताला जखम झाली होती त्यानंतर मलम लावून हळुवारपणे फुंकर मारणारा हाच अद्वैत चांदेकर आला आहे का, असं तिला खूप वाटत असतं. आणि यानंतर तिच्या चेहऱ्यावरती थोडी चमक असते अद्वैतला पाहून, कारण ती देखील त्याचीच वाट पाहत असते. तिला वाटत असतं त्याने तेव्हाच मला खरे तू जाऊ नको थांब असं म्हणायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या इगोमुळे अद्वैत तिला म्हणालेला नसतो, परंतु त्यालाही तिची आठवण येत असते. तो पूजेचा बहाणा करून हिला भेटण्यासाठी आणि घेऊन जाण्यासाठी घरी आलेला असतो. तिला खूप आनंद होतो. अद्वैत समोर तिच्या हळूहळू येत असतो. अद्वैत तिच्याकडे येत असतो. त्यावेळी कला फार लाजत असते आणि तिला आठवतं की ती म्हणालेली असते, अद्वैत आपण एक टीम आहोत ना, किती मस्त आपली टीम आहे ना. जसं जसं अद्वैत जवळ येईल तसं तसं तिला आठवत असतं. तिने ह्याच्यासाठी मिसळसाठी जे पेपर कट केलेले असतात ना, ते अचानक वाऱ्याची झुळूक खिडकीमधून येते, सर्व पेपर उडू लागतात आणि अद्वैतचा तोल जाऊन अद्वैत डायरेक्टली तिच्या अंगावरती पडतो आणि ते एकमेकांना सावरतात, जवळ घेतात, अगदी खूप जवळ असतात ते एकमेकांच्या तोंडासमोर तोंड, म्हणजे एकदम रोमॅन्टिक सीन तयार झालेला असतो.
अद्वैत कलाच्या जवळ आलेला असतो आणि कलासोबत घालवलेले सर्व क्षण त्याला आठवत असतात. कलाकडे तो बघत असतो. हळूहळू कला देखील त्याच्याकडे पाहत अगदी एक होऊन गेलेले असते. दोघंही एकमेकांकडे खूप एकत्र पाहत असतात आणि प्रेमाची जाणीव एकमेकांनाही हळूहळू व्हायला सुरुवात झालेली असते. घरामध्ये बाकीच्यांकडे या दोघांचंही लक्ष नसतं. अद्वैतने तिला धरलेलं असतं आणि तीही त्याच्या डोळ्यात डोळे घालून मग्न झालेले असतात. घरामध्ये पेपर इकडे तिकडे पडलेले असतात. त्यानंतर संगीता संगीता म्हणते की अगं अगं काजू, ते पेपर.